शेतकऱ्याला नेमका कसा धीर दिला पाहिजे तुमच्या मते?
शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे काही आता नुकसान झालेलं आहे, या नुकसान भरपाईसाठी शेती पुनर्निर्माणासाठी योजना राबवली पाहिजे. MREGS सारखी योजना आहे. आता ह्या पावसाळ्याच्या नंतर ज्या ठिकाणी म्हणून काळी माती ज्या ठिकाणी उपलब्ध होईल, जे जे धरणं कोरडे पडते उन्हाळ्यामध्ये, आजची मी मागणी करत नाही आहे, आज त्यांचा बाप देऊ शकत नाही, माझाही बाप देऊ शकणार नाही, परंतु शेतकऱ्याच्या जमिनीचं कायमस्वरूपी नुकसान झालेलं आहे, त्यासाठी उन्हाळ्यामध्ये जिथं जिथं धरणामध्ये कोरडे पडतील, उन्हाळ्यामध्ये धरणं कोरडे पडतातच, हे आसमानी संकट आज आलेलं आहे, पुन्हा उद्या येईल अशा पद्धतीची परिस्थिती राहणार नाही. म्हणून ज्या ज्या धरणामध्ये काळी माती वाहून आलेली सापडते आणि ती जमीन जे धरणातली जी माती बाहेर काढली जाते ती माती पुनर्निर्माण शेती करण्यासाठी वापरलं पाहिजे. या शेतकऱ्यांच्या जेवढ्या जेवढ्या सातबारावरच्या जमिनी कोरड म्हणजे खरडून गेलेल्या आहेत त्याची नोंद करून घेतली पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये त्या जमिनीचं पुनर्निर्माण झालं पाहिजे, अशा पद्धतीची ही माझी मागणी आहे. ही विशेष मागणी आहे.
सर्व विरोधी भागातले सर्व शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करावं अशी मागणी होते.
100%. अरे तुम्ही तुमच्या मोठ्या मोठ्या उद्योगाला, अंबानीचे, अदानीचे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे टॅक्स माफ करताय. मला तर एका ठिकाणचं ऐकण्यात आलं 35,000 कोटी रुपये अंबानीचे माफ करण्यात आले. कोर्टात केस घातली, कोर्टाने त्यांना 35,000 कोटीचं जर कर्ज माफ केलं असेल तर आमच्या शेतकऱ्याचं कर्ज राहतंय किती हो? DCC बँकेचं उचललेलं कर्ज, अंजुमन म्हणून उचललेलं कर्ज, कुठेतरी मुलाबाळाच्या शिक्षणासाठी उचललेलं कर्ज, कुठेतरी एखादी घर बांधावं म्हणून काढलेलं कर्ज, कुठेतरी शेतीची अवजारं खरेदी करावं म्हणून काढलेलं कर्ज. हा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे, कधी सांगत नाही की माझं एवढं कर्ज माझ्यावर अंगावर आहे म्हणून. अरे परंतु त्या कर्जाचा बोजा एक वर्ष जर त्याच्या हाताला जर पीक नाही आलं तर त्याचं डबल कर्ज होतं आणि त्याच्यामुळं शेतकरी आत्महत्या करायला लागलेला आहे. अशा शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी शेतकऱ्याचं कर्ज 100% माफ केलं पाहिजे होतं. आपल्याला आठवत असेल, माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी जवळपास 65,000 कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं होतं शेतकरी, मला वाटतं कृषी मंत्री असताना. का तुम्हाला लाज वाटते का माफ करायला? तुम्ही फक्त आता पवार साहेबावर नाव ठेवता. वेगवेगळ्या छोट्या असलेल्या तुम्ही घरं फोडली, दारं फोडली, पक्ष फोडली, सगळं झालं. आता तुम्ही छोटा पक्ष म्हणून त्याच्याकडे हिनवताय. अरे तुम्ही मोठा पक्ष झालात, आम्ही त्या पक्षामध्ये मोठं करण्यासाठी आमचाही खारीचा वाटा तुमच्यासोबत होता, परंतु काय पाप केलं होतं?
शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सर्व आमदारांनी एक महिन्याचा पगार देण्याचं सुद्धा ठरवले.
हे सरळ सरळ नाटक आहे. एका महिन्याचा पगार आमदाराचा दिला म्हणजे तुम्ही उल्लू बनवताय ना, शेतकऱ्यांना फसवताय ना. काय फरक पडणार आहे एखाद्या आमदाराचं आणि मंत्र्याचं किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा एक महिन्याचा पगार नाही दिला म्हणून काय वाकडं होणार आहे सांगा?
विचारा, ज्या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग सुरू केलेला आहे यांनी पायपीट लावलेली आहे शेतकऱ्याच्या पाठीमागे, जमिनी अधिग्रहण करायला आम्ही तयार आहोत म्हणून शेतकरी रस्त्यावर उतरतात. कोल्हापूरचे, लातूरचे शेतकरी रस्त्यावर उतरतात की सांगतात की आम्हाला शक्तीपीठाची गरज नाहीये, आमच्या जमिनी कायमस्वरूपी तुम्ही नेस्तनाबूत करताय, आमच्याकडून हिरावून घेताय. जिथं शक्तीपीठासाठी 45-85 हजार कोटी रुपये हे सरकार खर्च करायला तयार आहे, मग या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्याला मदत द्यायला लाज वाटते, शरम वाटायला लागली काय?
म्हणजे शक्तीपीठ थांबवावं आणि शेतकऱ्याला मदत करावी असं
तुम्ही शक्तीपीठ बनवा, नाहीतर अजून हवाई पीठ बनवा, कधीच शेतकरी तुम्हाला नाराज करणार नाही. परंतु जी खरी गरज आहे शेतकऱ्यासाठी, जे शेतकऱ्यांच्या नावावर असलेलं जे कर्ज आहे 100% माफ झालं पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. आता तरी मुख्यमंत्री महोदय म्हणतात ओला दुष्काळ कशाला म्हणतात, ओला दुष्काळ म्हणजेच एक टंचाई आहे. वा, अरे कसली बोली भाषा!
बोली भाषा म्हणतात, ओला दुष्काळ म्हणजे बोली भाषा.
मुख्यमंत्री महोदय, आम्हाला बोलायला लावू नका, कारण आपण गळ्यात ढोल टाळा घेऊन पाशाभाई, आम्ही, तुम्ही, पंकजाताई, आम्ही धिंडोरं पिटवीत महाराष्ट्रामध्ये फिरलोय की शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, सिलेंडर 400 रुपयाला आहे, सिलेंडरला नमस्कार करून मोदी साहेब म्हणतात तुम्ही मतदानाला जावा. असल्या असल्या काळामध्ये तुमच्यासोबत साथीदार म्हणून काम केलेलं आहे. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये पंकजाताई मुंडे, आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब असताना मुंडे साहेबाच्या घरात पंकजाताई आणि दारात सुधाकर भालेराव निवडून आले होते. त्यावेळेसचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो. आजही मला भारतीय जनता पार्टीचे पाळेमुळे सांगायची गरज नाही. अटल बिहारी वाजपेयी सरकार नेता एका मतासाठी प्रधानमंत्र्याचा राजीनामा देऊन सरकार सोडलेला आहे आणि त्या नीतिमत्तेचं सरकार आज कुठं आहे?
फडणवीस
फडणवीस साहेब, सरकार तुमचं कसलं सरकार आहे? कोण विचारायला तयार आहे? विचारायला गेला की ईडी सीबीआयची भीती घालताय. करा आमच्यावर गुन्हे काय दाखल करायचे आहेत ते, परंतु सांगा जनतेला तुम्ही फसवताय का नाही?
म्हणजे सरळ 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 खोटं बोलते, खोटं बोलते.
सरळ सरळ आहे, सरळ सरळ आहे. खोटं बोलतात का नाही ही जनता सांगते तुम्हाला. आणि अशा पद्धतीने जर खोटं आविर्भाव करून जर तुम्ही जनतेची दिशाभूल करत असाल निवडणुकीच्या तोंडावर, अरे कुठे बसलाय निवडणूक आयोग? आम्ही त्या राजकारणाशी, त्या ठिकाणी सत्तेशी निगडीत असलेलं काँग्रेस प्रणित सरकारही बघितली. आदरणीय विलासराव देशमुख साहेब सुद्धा आम्ही बघितले समोरून. वेगवेगळ्या पद्धतीचे चांगले चांगले मुख्यमंत्री काम केलेले पाहिलेले आहेत. गोपीनाथ मुंडे साहेबांना आम्ही पाहिलेले उपमुख्यमंत्री म्हणून. परंतु आजची ही परिस्थिती लाचार पद्धतीचं राजकारण आहे, लाचार.
तर हे होते माजी आमदार सुधाकर भालेराव. एकूणच जर परिस्थिती पाहिली तर ते अत्यंत पोटतिडकीनं आपल्याशी बोलत आहेत, कारण की शेतकरी आता चक्क धरणीला पडलेला आहे आणि जळकोट तालुक्यात जे नुकसान झालेलं आहे त्याची देखील त्यांनी पाहणी केलेली आहे आणि हे सरकार निव्वळ घोषणा करते, शेतकऱ्यांना फसवते असं देखील ते आता आपल्याशी बोलताना म्हणाले आहेत. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Belsangvi, Jalkot, Latur.